यंदाच्या गणेशोत्सवासाठी सोलापुरातील मूर्तिकारांच्या गणेश मूर्ती केवळ महाराष्ट्रच नव्हे तर परदेशातही पोहोचल्या.
केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर सोलापुरी मूर्तिकारांच्या गणेश मूर्तींना आता परदेशात ही मागणी असून नवोदित मूर्तिकारांच्या दृष्टीनं ही गौरवाची बाब असल्याचं सोलापुरातील साई आर्ट्सचे मूर्तिकलावंत मधुकर कोकुल आणि धनंजय चौधरी यांनी द न्यूजशी बोलताना सांगितलं. वैविध्यपूर्ण आणि नाविन्यपूर्ण मूर्ती घडवण्यासाठी वर्षभर या व्यवसायाची लगबग असून साधारणतः दिवाळीनंतर पुन्हा नव्या मूर्तींसाठी काम सुरू होतं, असं सांगत गणेश मूर्ती घडवण्याकरिता करण्यात येणाऱ्या विविध टप्प्यातील कार्यपद्धतीबाबत अधिक माहिती मधुकर कोकुल यांनी सांगितली.
साधारण आपल्याकडे वर्षभर कामाची लगबग चालूच असते. साधारण दिवाळी झाल्यानंतर सुरू होतं काम सगळं.
कसं असतं प्रोसेसिंग? अगोदर काय केलं जातं?
<clears throat> अगोदर मातीच्या मूर्त्या मॉडेलिंग बनवायचं काम चालू असतो. मग त्यानंतर डाईचे कामं होतात, मग रबरचे, मग डाय कास्टिंग, पेंटिंग.
साई आर्टच्या मूर्तीचे काय वैशिष्ट्य आहे?
<clears throat> प्रामुख्याने साई आर्टमध्ये आम्ही पारंपरिक गणपतीकडे आम्ही जास्तीत जास्त लक्ष देत असतो आणि आपल्याकडे जे ग्राहक आहेत ते चोखंदळ ग्राहक आहेत, ते शास्त्रशुद्ध पद्धतीचेच मूर्त्या विचारतात.
तसंच साई आर्ट्सच्या मूर्त्यांमध्ये ग्राहकांच्या पसंतीनुसार आवश्यक तसे पेहराव, डिझाईन घडवत असल्यामुळं मूर्त्यांना जास्तीत जास्त ग्राहक पसंत करतात आणि मागणी वाढली आहे. अलीकडच्या दिवसांमध्ये गणरायाला पारंपरिक वेशभूषेमध्ये सजवण्याकरिता 8 ते 9 प्रकारचे विविध फेटे बांधण्यात येतात. यंदाही पेशवा पगडी तसंच मल्हारी रूपातील गणेश मूर्तींना अधिक मागणी असल्याचं मूर्तिकार धनंजय चौधरी यांनी सांगितलं.
8 एक वर्ष झाले की मी साई आर्ट सोबत जुडलेला आहे. साई आर्ट जसं मूर्तीमध्ये जीव ओतायचा प्रयत्न करताय, तसं आम्ही पण ड्रेपरिंगच्या माध्यमातून भाविकांना आपण एकदम आकर्षक मूर्ती कसं काय देऊ शकतो. म्हणजे जे पारंपरिक वेशभूषा आहे गणपतीची, धोती, फेटा, शॉल, पेशवाई पगडी, बाजीराव मस्तानी पगडी, मल्हार, ह्या आता ह्या वर्षी खूप क्रेज आहे की मल्हार ह्या टाईपमध्ये गणपती खूप जणांची मागण्या होते. आम्ही मल्हारच्या वेशभूषामध्ये पण खूप सारे गणपती दिलेले आहेत, मारवाडी फेटे. आणि जेव्हा आपण गणपतीला ओरिजिनल केस लावतो तेव्हा त्याचा लुक अजून जास्त सुंदर दिसतो. जे बाल गणेश वगैरे असतात त्या अजून उठून दिसतात.
सोलापुरातील मूर्तिकारांच्या मूर्तींना केवळ सोलापूर अथवा राज्यातच नव्हे तर राज्याबाहेर तेलंगणा, हैदराबाद, आंध्र प्रदेश यासह परदेशात ही मागणी आहे. ही सोलापूरकर मूर्तिकारांसाठी कौतुकाची बाब आहे.
जीएनएस फिटनेस आमचा 25 ऑगस्ट 2024 रोजी वार्षिक वर्धापन दिन आहे. सायंकाळी 6 नंतर आम्ही तीर्थप्रसादासाठी आपण सर्वांना आमंत्रित करीत आहोत. या प्रसंगी आम्ही मेगा ऑफर जाहीर केलेली आहे. वार्षिक मेंबरशिप बरोबर एक महिना पर्सनल ट्रेनिंग देण्यात येणार आहे, फक्त आणि फक्त 9,999 रुपयांमध्ये.
तर आजच भेट द्या, आजच संपर्क करा. आमचा पत्ता TNS Fitness, first floor, Chippa Complex, opposite old WT College, near Pachapet, Solapur. Contact 805509999, 8055249999.
TNS Fitness, the best rated excellence, best business award of 2024. It's TNS Gym. It's a fully air-conditioned professional gym with professional trainers, biomechanically designed machineries, super style of durability and style. We serve cardio, strength, aerobics, CrossFit, Zumba, body fit, circuit training, steam, lockers, showers and much more. Our timings are 5:30 a.m. to 10:30 p.m., 11 a.m. to 1:30 p.m.